नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नारळाचे लाडू. झटपट होणारे आणि टेस्टी असे नारळाचे लाडू बनवणार आहोत. तर आपण Recipe सुरू करूया. नारळाचे लाडू बनवण्यासाठी इथे पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मी तूप घालत आहे. दोन चमचे तूप घालायचे आहे. इथे मी दोन चमचे तूप घातलेले आहे. आता याच्यामध्ये आपण हे जे डेसिकेटेड coconut आहे ते घालणार आहोत. तुपावर मी हलकं परतून घेणार आहे त्याला. तर यामध्ये मी दूध घालत आहे. एक वाटी दूध घातलं आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आपण मिल्क पावडर घेणार आहोत. अर्धी वाटी मिल्क पावडर घालत आहे. मिक्स करून घेऊया चांगलं. मिल्क पावडरला कुठेही गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. चांगलं ना ढवळत राहायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा. मीडियम टू स्लो गॅसवर आपण हे सारखं ढवळत राहायचं आहे आणि कुठेही गुठळी होऊ द्यायची नाही आहे. आता यामध्ये थोडीशी पिठी साखर घालूया. मी तीन ते चार चमचे पिठी साखर घातली आहे, जास्त घातली नाही आहे. आता हे चांगलं घट्ट होईपर्यंत आपण हे असंच ढवळत राहायचं आहे सुकेपर्यंत. ह्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालत आहे. आणि इथे केशरवालं दूध आहे ते घालत आहे. आता आपण हे दोन मिनिट सतत ढवळत राहायचं आहे, जोपर्यंत हे सुकत नाही तोपर्यंत.
जोपर्यंत याचा खोबऱ्याचा गोळा वगैरे होत नाही तोपर्यंत सुकून त्याला पूर्ण सुकवून टाकायचं आहे, सॉफ्ट बनवायचं आहे. मीडियम गॅसवर सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत हे सुकत नाही तोपर्यंत. आता हे थोडं सुकायला आलं आहे. जे दूध आपलं आपण टाकलं होतं ते आता थोडं पूर्णपणे सुकवून घ्यायचं आणि पूर्ण सॉफ्ट असं बनवायचं आहे त्याचा डो, आणि मग आपण त्याचे लाडू वळणार आहोत. अजून दोन मिनटं आपण याला चांगलं ढवळून घेऊया. आता इथे नारळाचा हा चव आहे लाडवासाठी आपण घेतलेला, तो चांगला सुकला गेलेला आहे, एकदम पुन्हा सुकवून टाकायचा आहे. आता आपण हे थंड करायला ठेवूया. थंड झालं की याचे लाडू करून घेऊया. इथे आपलं लाडवाचं जे मिश्रण आहे खोबऱ्याचं ते थंड झालेलं आहे, एकदम थंड झालं आहे. असंच सुकून थंड करून घ्यायचं, सुकलं पाहिजे ते पूर्ण, तर त्याचे लाडू वळता येतील. आता आपण याचे लाडू करून घेऊया. थोडासा तुपाचा हात लावून घेते मी आधी हाताला. तूप लावून घेतले हाताला आणि एकदम तुम्हाला लहान पाहिजे तर लहान, मोठे पाहिजे तर मोठे असे लाडू करून घ्यायचे. आणि इथे मी थोडासा डेसिकेटेड coconut ठेवलेलं आहे, ते मी लावून घेणार आहे त्याच्यावर. आणि पुन्हा असं हलवून घेणार आहे हाताने, जेणेकरून त्याला व्यवस्थित सर्व बाजूला बाहेरून coconut पण लागेल आणि जो लाडू आहे तो व्यवस्थित चांगला वळला जाईल. अशाचप्रमाणे आपण सगळे लाडू करून घेऊया. इथे आपले सर्व नारळाचे लाडू वळून तयार झालेले आहेत. एकदम टेस्टी असे नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. सणासुदीला बनवण्यासाठी चांगले आहेत. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.